म्हातारी माणसं लहानपणी सांगायची की ढगांच्या वर स्वर्ग आहे आणि तो स्वर्ग आज आम्ही बघायला जातो आहे, तो म्हणजे आपला दुर्गे दुरगेश्वर श्रीमान रायगड. स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे आपला श्रीमान रायगड. आज आम्ही तो बघायला जातो आहे. माझ्याबरोबर खूप सारे माझे आठ मित्रमंडळी आहेत, माझी बायको आहे. मुंबई घाटकोपरवरून सकाळी पाच वाजता आम्ही रायगडाकडे प्रस्थान झालो आणि बरोबर साडेआठ वाजता आमच्या ड्रायव्हर दादाने साडेआठ वाजता रायगडच्या पायथ्याशी आम्हाला पोचवलं. रायगडाच्या पायथ्याला पोचल्यानंतर आम्ही प्रथम नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे. कांदेपोहे आणले होते, ते कांदेपोहे खायला सुरुवात केलेली आहे.
ए रोशन आहे अजून घे.
मस्तपैकी पोटभर नाश्ता केल्यानंतर आम्ही सर्वजण रायगडाकडे निघालो. आम्ही रोपवेने न जाता पायी नाणे दरवाजाच्या इकडून जायचं आम्ही ठरवलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे सर्व. पाऊस थोडा आत्ता कमी आहे जरासा. जेव्हा कधी वाटतं की आता सर्व संपलं तेव्हा सरळ उठायचं आणि रायगड गाठायचं आणि आपल्या महाराजांच्या चरणी नतमस्तक व्हायचे आणि आपलं नवीन आयुष्य पुन्हा सुरू करायचं. कधी जर तुमचं भविष्यात रायगडावर जाणं झालं तर रोपवेने न जाता तुम्ही शक्य असेल तर पायी चालत जा, कारण तरच आपल्या ह्या रायगडाची भव्यता आपल्याला पाहता येणार आहे.
रायगडावर आम्ही आता चढायला सुरुवात केलेली आहे. एक दहा पंधरा मिनटं झाले. आज पाऊस भरपूर आहे, पण आमची बाकीचे पोरं गेलेत पुढं. नीलकंठ आहे, रोशन आहे, सूरज आहे, पंकज आणि प्रणय मागे आहेत आणि आम्ही दोघं इकडे आणि ताई एक आमचे एक येते. बऱ्यापैकी गर्दी पण आहे. आता वाचा वाचा बसली, वाचा बसली.
हे गौरव पाय.
अर्धा पाऊण तासाचा प्रवास केल्याच्या नंतर एका मधीच एका ठिकाणी एका ताईच्या इथे आम्ही चहा प्यायला थांबलो होतो. आजूबाजूचा हा नजराणा.
खूप जबरदस्त पाऊस आहे इकडं आज. गडावर आलेलो आहे, गर्दी पण खूप आहे आणि पाऊस पण खूप आहे आणि धुकं जास्त आहे, पण मजा येते.
ज्या रायगडावर आपण आलो आहे त्या रायगडाचं जुनं नाव रायरी असे होते आणि मग महाराजांनी त्याचं नाव रायगड असे ठेवलं.
महादरवाजाच्या जरा आता आम्ही खाली आहोत. पाऊस खूपच आहे आज आणि या आजूबाजूचा निसर्गरम्य वातावरण, जबरदस्त पाऊस पडतोय. हा धबधबा, वरून गडावरून येणारं पाणी.
रायरी ही स्वराज्यात येण्यापूर्वी जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडे होती आणि मग महाराजांनी ती स्वराज्यात घेतली. महाराजांनी सोळाशे छप्पन साली रायरी ही स्वराज्यात घेतली आणि रायरीचे नाव बदलून रायगड असे नाव ठेवले.
पाहिले
रायगडाचा मुख्य दरवाजा म्हणजे महादरवाजा आणि तो गोमुख प्रकारचा आहे. आता आपण तिथे येऊन पोचलो आहे. महादरवाजाच्या बाजूला दोन बुरुज आहेत, त्यांची नावं जय आणि विजय हे ह्या बुरुजांची नावं आहेत.
महादरवाजाजवळ आम्ही पोहोचलोय. बरीचशी गर्दी आहे आज पण इकडे, बरीचशी म्हणजे खूपच गर्दी आहे. जे राज्याभिषेकाला नाही आले ते आज आलेले सर्व. महादरवाजाच्या आतील बाजूला आता मी आलोय. बरेचसे पर्यटक पण आलेत. आता आम्ही तोफेजवळ आलेलो आहेत. इथे दोन तोफा आहेत.
हे समोर जो दिसतंय ते आपल्याला टकमक टोक आहे आणि तिकडेही आपल्याला जायचं आहे. हे मंदिर आहे शिरकाई देवीचे मंदिर. शिर्के घराण्याची कुलदेवी आहे म्हणून तिचे नाव शिरकाई देवी असे पडले.
आत्ता आम्ही चढून शिरकाई मंदिराच्या इथे आलेलो आहे. शिरकाई मंदिराच्या इथं कुठं खूप गर्दी आहे. पाठी आमची पोरं आहेत, कोण कोण पोरं आहेत ते तुम्हाला दाखवले नव्हते. इकडं दीपा आहे, ताई आहेत तिकडे, आणि पाठीमागं अजून आमची पोरं आहेत. व्हिडिओ व्हिडिओ दाखवलाय नाही, व्हिडिओ चालू आहे भावा. हा आपला इकडं नीलकंठ भाई, हाय. आणि हा आपला पंकज, लास्ट टाइम पण आपल्याबरोबर इर्शालवाडीला होता. आणि हा माझा दुसरा भाऊ प्रणय, तो पण इर- इर्शालवाडीला होता. अजून दोघं इर्शालवाडीवाले आहेत जे माझ्यावर होते, म्हणजे प्रत्येक व्हिडिओत असतात ते माझ्याबरोबर गडावर. हा आपला रोशन, अं, म्हणजे छत्री नाही आणला नव्हता, रेनकोट नाही आणला होता. थंडी लागते भरपूर, थंडी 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 लागते त्याला भरपूर.
लोक ओळखणार नाही.
आणि अं, आपला सूरज भाई इकडे काय काय ते पण काय खराब करून टाकला नाही. आता शिरकाई मंदिराच्या इकडून आता आम्ही वरती रा राजसदरेकडे चाललोय, राजमहाल राजसदर. नंतर आम्ही होळीच्या मालाच्या इकडून जाणार आहोत तिकडे जगदीश्वराच्या मंदिराकडे पहिले जाऊ. लोक परतीचा प्रवास सुरुवात करतात आणि आम्ही आत्ता चढायला सुरुवात केलेली आहे. आणि आज रायगडावर दीपाची येण्याची खूप इच्छा होती, पहिल्यांदा आले, म्हणजे तसा हा दुसराच किल्ला असेल ना तुझा, दुसऱ्यांदा किल्ल्यावर आले. कर्नाळ्याला पहिल्यांदा आली होती आणि खूप वर्षाची इच्छा होती रायगडावर जायची, त्याच तिची रायगडावरची इच्छा पूर्ण झाली. पण पाऊस खूप आहे, जेव्हा जेव्हा दीपा माझ्यावर गडावर आला तेव्हा तेव्हा पाऊस खूप आहे.
इकडून
राज साजरे करून आता आम्ही आलेलो आहे आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे चाललेलो आहे. थोडंसं पोरांना भूक लागले, नाश्ता नाश्ता करतायत.
अजून आहेत तर दोन बिस्किट नमकीन वाला.
बिस बिस्किट बिस्किट खा खातायत.
चालत ना.
मला दे रोशन भाऊ.
प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ.
चला,
चहा आणायला येतोय कोण?
हे मस्त आहे काय ते.
मस्त लागलं.
हा,
मला ठेवा, मी येतो चहा घेऊन येतो तुमच्या. ए ए चल ना चहा आणायला.
आत्ता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराकडे आणि महाराजांच्या समाधीकडे जात आहोत. पाऊस आज खूप आहे गडावर, तरीही चाललो आहे आम्ही तिकडे.
ही लाईन आहे जगदीश्वराच्या मंदिरात जायला आणि महाराजांच्या समाधीकडे जा दर्शन घ्यायला. ही एवढी लाईन आहे.
रोशन जरा दाखव तुझे टॅलेंट दाखव.
मंदिरातून आलेलो आहे, आता समाधीच्या इकडे चाललोय आम्ही. पायरी कुठे? हिरोजी इंदुलकर. तू का आलंस? आता कुठे चाललेस तू?
टकमक टोप्पा.
हो माहिती आहे तुला?
काय माहिती नव्हतं.
मग
तू सांगितलंस ना?
नाही वाचायचं, तिथे बोर्ड बीट लावलेत.
हा, बोर्ड वाचला.
हा मग मी काही सांगेन, ह्या आहे आणि त्या आहे, तुला कळलं पाहिजे ना आपण कुठे चाललोय ते.
आपली काय माणसं का थंड नाही तरपडी.
समाधीच्या इकडून आणि जगदीश्वराच्या मंदिराच्या इकडून आता आम्ही आलोय, टकमक टोकाकडे चाललोय. गडावर आज खूप धुकं आहे, मला आजूबाजूचं काहीच दिसत नाही, तरी पण आम्ही आलो इकडे टकमक टोकाच्या इकडे. <laughs> आता आम्ही टकमक टोकाजवळ आलेलो आहे, टकमक टोकाजवळ पोचलोय, पण समोर खूप धुकं आहे, काहीच दिसत नाही. जर आज धुकं नसतं तर मस्तपैकी मजा आली असती. पाऊस पाहिजे होता थोडा, पण धुकं खूपच आहे, खूप म्हणजे आजूबाजूचं काहीच दिसत नाही, एवढं धुकं आहे आज.
आत्ता आपण आलो आहे टकमक टोकाकडे. टकमक टोक हे शिवकाळामध्ये कैद्यांना कडेलोट करण्यासाठी वापरायचे, पण छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये एक पण कडेलोट झाला नाही. तसेच पण छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये बऱ्याचशा कैद्यांचा कडेलोट करण्यात आला होता इथे.
हे बघ, चिखलांची तुला सवय आहे तर बघ कसं रांगोळ्या टाकल्या बघ.
स्टाळा येतोय मी. बऱ्यापैकी गड फिरून झालाय आमचा. थोड्या वेळात आता आम्ही गड उतरायला सुरुवात करू, कारण आज आजूबाजूला काही बघायला भेटत नाही. भरपूर हे आहे, धुकं आहे, त्यामुळे काहीच बघायला भेटत नाही.
आणि शेवटी संध्याकाळी चार वाजता आम्ही मुंबईकडे निघालो. थोडासा नाश्ता पाणी करून, गडाचा निरोप घेऊन, थोडासा इकडे तिकडे खरेदी करून आम्ही मुंबईकडे निघालो. चला, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय. Bye bye.